भारी दिसते ना, एकदम क्यूट. तुम्ही एवढे नटून कुठे चालले? हाय, गुड मॉर्निंग, मी प्रतीक्षा. तर आज सकाळी लवकर उठले आणि फ्रेश झाले. म्हटलं की आज जायचं आहे महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात. तर यासाठी मी ही माझ्याकडे असणारी पांढरी साडी, म्हणजे मी साऊथ लुक केला होता कॉलेज डेमध्ये, तेव्हाही घातली होती. आता मी साडी घातली, पण एक हे झाला, इश्यू झाला. काय माहिती आहे की मला निऱ्या करायच्या होत्या आणि मला एकटीला ते जमत नव्हत्या खालच्या. तर मी हे हॅक वापरला. मी आमच्या कपाटाला वरती रब्बरने तिथे अटॅच केलं आणि अशी निऱ्या करायला लागले. यार, घरी असल्यावरती मम्मी मदत करते, नाहीतर मैत्रीण असले तर मैत्रीण मदत करतात साडी नेसायला. एकट्याला पटकन लवकर साडी येत नाही, पण मी पटकन घातली. आणि आता म्हटलं की मेकअपचं करूयात. एवढा काही जास्त मेकअप मी नाही करत, बऱ्यापैकी करते, ज्या बेसिक नीड असते ते. पण यार, प्रत्येकाने मला वाटतं बेसिक मेकअप आर्टिस्ट कोर्स तरी करावा, ॲटलिस्ट स्वतःसाठी तरी मेकअप करावा, एवढं करावं. मी पण करणार आहे, तुम्ही पण करा, प्रत्येकानं करावं थोडा थोडा तरी का होईना. आणि कॉमन म्हणजे महत्त्वाची टिकली. येस, या टिकलीवरून माझे पप्पा मला खूप ओरडत असतात, मी टिकली लावत नाही नेहमी रोज म्हणून, पण लावली पाहिजे. येस. आणि पटकन ही ज्वेलरी घातली आणि म्हटलं येस, तयार व्हावं. आणि यार, माझे कोणी ओल्ड व्ह्युअर असतील तर ते म्हणतील, यार तुझ्याकडे हेच नेकलेस असतं का? येस, माझ्याकडे हेच नेकलेस आहे. जोपर्यंत ते जुनं होत नाही तोपर्यंत मी घालणारच आहे हेच. किती काही बोला तुम्ही. आणि जर तुम्हाला एवढं वाटत असेल तर मला पार्सल पाठवून द्या माझ्या ॲड्रेसवरती. <laughs> मी येस जस्ट जोकिंग करते, असं काही नाही आहे. आणि चष्मा घेतला कंपल्सरी. आणि मला भस्म खूप लावायला आवडतं. मी काही नसलं तरी लावत असते कधी कधी. आणि असं मस्तपैकी आज लावलं, एकदम क्यूट छान वाटते ना, भारी. ओके, स्वतः मी मस्तपैकी तयार झाली. त्यानंतर मी एक ह्याच्यावरती रील्स वगैरे काढली. तुम्ही माझ्या शॉर्ट्सला जाऊन बघू शकता किंवा इंस्टाग्रामला. आणि नंतर पटकन सर्व आवरलं आणि बाहेर आले. सगळं आवरता आवरता म्हटलं तरी मला 12 वाजले ते साधारणतः दुपार होत आली. तर पटकन इथे आली तर आमच्या इथे समोरच महाशिवरात्रीनिमित्त इथे एक भव्य सोहळा होता. सो मी इथे आले आणि इथे त्यांनी खूप छान अशा प्रकारे डेकोरेशन मस्त केलं होतं. रांगोळी छान काढली होती आणि शंकराची पिंड वगैरे काढली होती. त्यानंतर तिथल्या एक सेविका बोलल्या की मी तुम्हाला माहिती सांगते महाशिवरात्रीची.
आज महाशिवरात्री आहे की नाही, महाशिवरात्रीचा महत्त्व असं आहे. पहिल्यांदा परमेश्वर म्हणतो स्वतःला ओळखा, म्हणजे परमात्माला ओळखाल तुम्ही, आहे की नाही? आपण कोण आहोत, कुठून आलो, कुठं जाणार आहे, काय करतो, काय नाही, आपण कधी विचार केला का? नाही केलं.
जन्माला आलो, लहानाचे मोठे झालो, शाळा शिकलो, लहानाचे मोठं तरुण झालो, लग्न झालं, नोकरी केलं, मुलं झाले, म्हातारे झालो, मरून गेलो, होय की नाही? इथपर्यंतच आहे. पण कधी आपण मनाला विचार केला का, मी जन्माला आले, मी कुठून आले, मी नंतर कुठं जाणार आहे मेल्यानंतर, मी कोण आहे, माझं कोण आहे? नेहमी आपण काय म्हणतो, माझं मी, माझं मी, माझं मी, मी कोण आणि माझं कोण? कधी विचार केला नाही. मी म्हणजे आत्मा, माझं म्हणजे शरीर. ह्या रथामध्ये दोन आहेत. जसं इथं दाखवलं आहे, खाली काय दाखवलं आहे, गाडी दाखवलं आहे, की नाही? हां, मध्ये हा माणूस दाखवला आहे, मन, बुद्धी, संस्कार, आणि इथं जीव आत्मा दाखवला आहे, इकडं हड्डी पुतळी दाखवलेलं आहे. कारण काय आहे, मी म्हणणारा आत्मा जे आहे ह्या शरीररूपी गाडीमध्ये बसलेला आहे. मी आता उभी आहे तुमच्यासमोर, मी मेले. मेले म्हणजे काय झालं? मेले म्हणजे मी इथंच आहे, मी इथंच खाली पडणार, हो की नाही? मला जोपर्यंत चार लोक येऊन उचलून नेऊन मशानभूमीमध्ये पोचवत नाही तोपर्यंत मी इथं पडलेलीच असते. गेलं काय माझ्यातलं? मी म्हणणारा गेला, माझा म्हणणारा शरीर इथं पडलं. मी म्हणणारा कोण आहे? मी म्हणणारा म्हणजे आत्मा आहे. हे शरीराचा मालक म्हणजे ह्या गाडीचा ड्रायव्हर. ड्रायव्हर गाडीमध्ये ड्रायव्हर कुठं बसतो, मागे की पुढे? का पुढं बसतो, मागं बसता येत नाही त्याला? हां, कारण पुढंच का बसून चालवलं पाहिजे? कारण ड्रायव्हिंग करायला ड्रायव्हरचे स्टेरिंग, ब्रेक सगळं कुठं असतं आहे? पुढं असतं आहे. मग ह्या गाडीचे पण ड्रायव्हर हे कुठं आहे, ब्रेक वगैरे, डोळे पुढंच आहेत की नाही? पाठीमागचं दिसतं नाही. नाक पुढं आहे, तोंड पुढं आहे, डोळे पुढं आहेत, कान पुढं आहे, सगळीकडे आपला अवयव पुढं आहे, पाठीमागं काहीच नाही. आणि ह्या गाडीमध्ये असणारा आत्मा तो ह्या दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये असतो. त्याला म्हणतात मी. मी म्हणजे आत्मा आणि माझं म्हणजे हे शरीर. ह्या शरीराद्वारे आत्मा चालवतो. ह्या शरीराचा मालिक कोण आहे? आत्मा आहे. आत्मा जसा आहे तसं आपला बाप परमात्मा आहे. बापासारखाच मुलगा असतो की नाही? म्हणतो कोणासारखं झालं आहे बाळ? बापासारखं. मग आपला पिता कोण आहे? निराकारी, निर्विकारी, निरहंकारी आहे. परमात्म्याला हात, पाय, तोंड, डोळे, कान काहीच नाही. तो निराकार ज्योतिर्बिंदू आहे. म्हणून त्याचा जन्म होत नाही, त्याचा अवतरण होतो महाशिवरात्रीला रात्रीचं. तो जेव्हा येतो कलियुगाच्या अंतिममध्ये येतो तो. यदा यदस्य धर्मस्य ग्लानी भवती भारत. जेव्हा भारतावरती ग्लानी होती, अज्ञान अंधकार पसरलेला असतो, तेव्हा परमेश्वराला ह्या धर्तीवरती येऊन आपल्या लेकरांना ज्ञान देऊन बोलून घेत होतो, ज्ञान देतो. ज्ञान म्हणजे शंकराला तिसरा नेत्र दाखवलं आहे, तर तो तिसरा नेत्र नसून ज्ञानाचा तिसरा नेत्र आहे. परमेश्वर या धर्तीवरती येऊन लेकरांना म्हणतो, बाळांनो आज तुम्ही येऊन 5000 वर्ष पूर्ण झालेलं आहे, ज्ञान घ्या आणि बापाला आणि स्वतःला ओळखा. त्यासाठी आपल्याला काय करावं, रोज एक दिवस, एका दिवसाला अर्धा तास, 15 मिनटं, 20 मिनटं, 1 तास असं तुम्ही वेळ काढून 7 दिवसाचा ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये जाऊन स्वतःचं ज्ञान घ्या. मी कोण, माझं कोण म्हणणारा. आणि ज्ञान घेतल्यानंतर आपलं, माझं आणि माझा बाप कोण आहे, मी कुठून आलो, कुठं जाणार, माझा जन्म किती झाले आणि हे ज्ञान काय आहे, हे ह्या सेंटरमध्ये मिळतं, प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये. आणि परमेश्वराला अवतरण हो आज हा शिवरात्रीला 90 वर्ष पूर्ण झालेला आहे. 90वी शिवजयंती आहे. 1936 साली सिंध हैदराबाद कराचीमध्ये दादा लेखराजच्या शरीरामध्ये परमेश्वरांनी प्रवेश करून हे ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आपलं प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय प्रत्येक गल्ली बोळातून सेंटर आहेत. राजयोग मेडिटेशन म्हणतात. मेडिटेशन म्हणजे काय? स्वतःला ओळखा आणि परमेश्वराला ओळखा. ते ज्ञान 7 दिवसाचा कोर्स असतो, ते कोर्स करा. त्या कोर्सच्या नंतर आपल्याला पूर्ण ज्ञान सुरू होतो. त्यानंतर 4 पेजची मुरली असते, सकाळी 7ला सुरू होतं, 7 ते 8 1 तास असतं. तर स्वतःसाठी वेळ काढा आपल्यासाठी. आपण कुठून आलो, आपले जन्म 84 जन्म आहेत माहिती आहे, आणि युग किती आहेत? 5 युग आहेत. बाकीच्यांना 4 युगच माहिती आहे, सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग आणि संगमयुग विसरलेत. संगमयुग हे कधी येतं आहे? परमेश्वर जेव्हा ह्या धर्तीवर येतो तेव्हा संगमयुग सुरू होतो. त्या संगमयुगावरतीच हे ज्ञान मिळतं, परत हे ज्ञान मिळत नाही. आता परमेश्वराला येऊन 90 वर्ष पूर्ण झाले, उद्यापासून 91 वर्ष सुरू होतो परमेश्वराला येऊन. तर संगम कलियुग तर संपलं संपलं, संगमयुग पण संपत आलेलं आहे, सतयुग आता सुरू होईल. त्यामुळं आपण आपलं स्वतःला ओळखायचं आहे, मी कोण आणि माझा कोण म्हणणारा. त्यामध्ये इथं दाखवलेलं आहे, मन बुद्धी संस्कार एकत्र आलं की त्याला म्हणतात आत्मा. जोपर्यंत या शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंत आपलं हे शरीर चैतन्य हलतंय, बोलतंय, जिवंत आहे. ते आत्मा निघून गेले की आपला मृत्यू होतो. तुम्हाला काय विचारायचं ह्याबद्दल? समजलं?
बाहेर येताना त्यांनी प्रसाद म्हणून आणि मग तो घेतला आणि आता म्हटलं की पुढे, आता म्हटलं की दुसऱ्या मंदिरामध्ये अजून जाऊयात. यासाठी मग रिक्षा पकडली आणि दुसऱ्या ठिकाणी आले. हे ठिकाणी आले ते म्हणजे तिथूनच थोड्याशा अंतरावरती होतं, मग तिथे आले. पण येताना माझ्याकडून रस्ता चुकला माझा. मग ह्या मुलींनी मला गाईड केला की इकडे जायचा तो रस्ता आहे. मग फायनली मी त्या टेम्पलपर्यंत पोचले. शिवरात्रीनिमित्त तिथे खूप आज गर्दी होती बऱ्यापैकी. तर मग मी आत म्हटलं जाऊन बघावं. बघू शकता तुम्ही, सकाळपासून तिथे खूप जणांचे ये जा होते. जे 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 आपल्या आपल्या टाईमनुसार तिथे येत होते. मी गेलते जरा उशीरच झालं होतं, म्हणजे दुपार झाली होती, सकाळी या पाहिजे होते. पण येस, माझं आवरलं नाही पटकन घरातले काही कामे वगैरे, त्याच्यामुळे मग मी इथं आले. आणि आज म्हटलं टिक्का लावून घ्यायचा. येस, म्हणजे गंध वगैरे लावून घेतला.
त्यानंतर मी रांगेमध्ये दर्शनासाठी जायला निघाले, कारण गर्दी होती तिथे पण खूप सारी. मग लाईनमध्ये चालले. मग जे माझ्यासोबत ऑटोमध्ये बसून आम्ही सोबत आलतो तेच तिथे मला डबल भेटले. मग आम्ही सोबत पुन्हा रांगेमध्ये उभा राहून आतमध्ये जायला लागलो. तिथे पण भजनाचा आवाज ऐकत होता आणि खूप छान होतं. असं म्हणतात नंदीच्या कानामध्ये सांगितल्यावरती आपला निरोप महादेवापर्यंत पोचतो. मीही माझ्या इच्छा मागितल्या, म्हटलं देवा लवकर पूर्ण कर. बाहेर आले दर्शन घेऊन, त्यानंतर डबल भस्म लावला. मंदिरामधला भस्म आणि घरातला भस्म वेगळाच असतो. येस. त्यानंतर थोडा वेळ तिथे बसले. मंदिरामध्ये बसल्यावरती एकदम छान वाटतं आणि मंदिरामध्ये पण फोटो काढले असते, पण यार माझा भैया नव्हता आणि माझी फ्रेंड श्रुतिका नाही, आम्ही दोघं माझे ते फोटो चांगले काढतात. हर हर महादेव. मी आत्ता महादेवाच्या मंदिरामध्ये बसले आणि मला सगळ्यांचा पहिला मी ते सगळ्यांना thank you का बोलले, कारण माझ्या एक इंस्टाग्रामचा व्हिडिओ होता, एका छोट्या रुमालाचा होता, तो व्हिडिओला माझ्या 62,000 व्ह्यू गेले आणि सॉरी 61,000 व्ह्यू गेले आणि 62 लोकांनी मला फॉलो केलं. त्याबद्दल मला एक thank you म्हणायचं होतं माझ्या मेंबर्सला इंस्टाग्रामच्या, की ज्यांनी मला सपोर्ट केला त्याबद्दल, फॉलो केल्याबद्दल. या मंदिरामध्ये सुद्धा बाहेर येताना तेथे प्रसाद दिला, मग तो प्रसाद घेतला आणि म्हटलं आता चला जाऊया आता घरी, कारण दुसरं काही येता नाही, दुसरं मंदिर जवळपास कोणतं नव्हतं. तर शेवट एकदा डबल पाया पडले बाहेरून आणि निघाले. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.